आत्ता आपण जीवधन किल्ल्यावर आहे. 1818च्या काळामध्ये या किल्ल्याला आग लागली होती. त्यावेळेस धान्य कोठार पूर्ण जळून गेलं होतं. तो धान्य कोठारचा व्ह्यू बघूया आपण. वरतून पूर्ण डोंगर आहे आणि त्याच्या आतमध्ये कोरलेलं आहे पूर्ण. जवळपास 7 खोल्या आतमध्येपर्यंत हे धान्य कोठार आहे. उतरायला बरोबर पायऱ्या केलेल्या आहेत, पूर्ण आतमध्येपर्यंत आहे. पलीकडे पण असंच मोठं आहे. आणि याची राख अजून पण इथे मिळते, ते त्यावेळेस जळलेलं होतं. धान्य होतं, ते धान्य पूर्ण जळल्यानंतर जी राख राहिली ती अशी राख आहे पूर्ण ही. आणि ते अजून आहे, म्हणजे जवळपास 1800 म्हणजे नाही म्हटलं तरी आत्ता 200 वर्ष झाले. पण इथे पाणी साठत नाही, त्या कारणाने ही राख अशीच आहे. जर पाणी सांडलं असतं ना तर राख नसती इथे. ही पूर्ण राख आहे खाली आपल्या पायाखाली.